दोन वर्षात हिंगणघाट परिसरामध्ये तब्बल दहा खुनाच्या घटनेची नोंद. चोरीचे सत्र सुरूच असून चोरीच्या गुन्ह्यात देखील वाढ होत आहे. शहरात मागील काही दिवसामध्ये लागोपाठ हत्या झाल्या. या दोन्ही वेगवेगळ्या घटनेमध्ये एका पुरुषाची तर एका महिलेची हत्या करण्यात आली. सन दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या दोन वर्षाच्या काळात हिंगणघाट परिसरामध्ये तब्बल दहा खुनांच्या घटनेची नोंद पोलीस स्टेशन येथे झाली असून यामध्ये खुनाच्या प्रयत्नांचे एकूण तेरा गुन्हे दाखल आहे. क्रीडा, उद्योग, सांस्कृतिक, अभिनय, समाजसेवा, राजकारण प्रत्येक गोष्टीत अग्रगण्य असलेलं शहर मात्र गुन्हेगारीकडे वळते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. क्षुल्लक कारणावरून देखील वाद होऊन टोकाचे पाऊल उचलून निर्घृण हत्यासारखी घटना घडताना दिसत आहे. मनुष्य इतका निर्दयी कसा होत चाललाय हा मोठा गंभीर प्रश्न समाजापुढे निर्माण झालाय. शहरात अवैध धंदे देखील सुरूच आहे. अवैध दारू विक्री, गांजा, एम डी ड्रग्ज, गुटखा विक्री, सुगंधित तंबाखू विक्री, रेती तस्करी, सट्टापट्टी जुगार, अवैध सावकारी हे सगळं जोमात सुरू आहे. शहरात मागील दोन वर्षात चोरीच्या गुन्ह्यात देखील कमालीची वाढ झाली आहे. दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या काळात पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे एकूण दोनशे सदतीस चोरीचे गुन्हे दाखल असून यातील मात्र फक्त एकशे शेहेचाळीस गुन्हे उघडकीस झाले असून यामध्ये एकशे एकतीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. उर्वरित एक्क्याण्णव गुन्ह्यांचा तपास सुरूच असून अद्याप आरोपींचा शोधच लागलेला नाही. ही सगळी आकडेवारी बघता आणि सध्या शहरात रोज चोरीच्या घटना घडत आहे, यामुळे पोलीस प्रशासनाने रात्रीची गस्त पथके वाढवण्याची मागणी आता हिंगणघाट शहरातील नागरिकांकडून केली जात आहे. आकाश बोरीकर, जनसंग्राम न्यूज, हिंगणघाट.